आ आ आ आ आ श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा,
असता पाठीराखा श्री गुरु सारिखा असता पाठीराखा
श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
श्री गुरु सारिखा असता पाठीराखा श्री गुरु सारिखा असता पाठीराखा
इतराचा लेखा कोण करी, इतराचा लेखा. माऊली सांगतात, माझे गुरु जे आहेत, गुरु वेगळं श्री गुरु वेगळा, म्हणून श्री गुरु म्हणतात माऊली. इतराचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे,
राजयाची कांता काय भीक राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे.
मनाची जोगे सिद्धी पावे. गुरु तसा असला पाहिजे बरं का, शिष्याच्या अंतकरणात ओळखणार असला पाहिजे. यांच्या अंतकरणात काय आहे ते दिलं पाहिजे. कल्पतरूचं झाड होतं, त्या झाडाखाली एक लाकूड तोडा बसला. तहान लागली, देवाला सांगितलं, देवा जरा पाणी तर पाहिजे तर बरं झालं म्हणलं. ते कल्पतरूचं झाड होतं, लगेच पाणी तयार. नुसतं पाणी देऊन काय पाहिजे म्हणले, जेवण पाहिजे. पंचपक्वान जेवण तयार झालं. वा वा म्हणले. आता झोपायला एखादा महेल असला तर चांगलं होईल म्हणले. लगेच महेल तयार झाला. कल्पतरूचं झाड होतं. देवा एवढा आयुष्य आराम आहे, एखादी पत्नी असली सेवेला बरं होईल म्हणले. लगेच पत्नी तयार झाली. हे आपोआप कसं व्हायला म्हणले, भूत तर नाही किंवा राक्षस मला खाऊन जाईल म्हणले. राक्षस प्रकट झाला, तिथं श्वास सोडला. काय मागावं हे कळलं पाहिजे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला बैसला, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कायवानी त्याला सांगा जोजी राजयाचिका.
राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेवा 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 ज्ञान देवा आ ज्ञान देवा ज्ञान देवा आ आ आ ज्ञान देवा मने तरलो तरलो आता उतरलो गुरु कृपे राजयाची कांता
काय भीक मागे राजयाची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे सिद्धी पावे. आ आ आ मनाची आजोगे सिद्धी पावे सिद्धी पावे
राजयाची कांता
काय भीक मागे राजयाची कांता काय भीक मागे
राजयाची
कांता काय भीक मागे
काय भीक मागे काय भीक मागे.